ताम्हिणी घाटात भीषण अपघात झालाय. ताम्हिणी घाटामध्ये कोंडीथर गावच्या हद्दीत एक कार आणि तिच्यावरती दगड कोसळून हा अपघात झाल्याची माहिती आहे. एका महिलेच्या डोक्यामध्ये दरडीमधनं आलेला दगड कोसळलाय, त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झालाय. सनरूफ वापरणाऱ्या कार चालकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. अतिशय आलिशान कारचा सनरूफ तोडून हा दगड आतमध्ये गेला आणि महिलेच्या डोक्यात पडला. पुण्याहून माणगावकडनं प्रवास करत असताना ही दुर्घटना घडली आहे. मृत पडलेल्या महिलेचं नाव स्नेहल गुजराती असं आहे आणि त्रेचाळीस वर्ष वय त्यांचं होतं. सनरूफ तोडून हा दगड डोक्यामध्ये थेट कोसळलेला आहे. ताम्हिणी घाटामधली ही घटना आहे. कोंडीथर या भागामध्ये एक आलिशान कार ही चाललेली होती, मात्र ताम्हिणी घाटामध्येच एक दगड वरून आला आणि तो थेट सनरूफ तोडून ते बसलेल्या एका महिलेच्या डोक्यात आदळला आणि यात जागीच या महिलेला आपला प्राण गमवावा लागलाय. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी अपघाताची आपण पाहतोय.